Man mandira gajar bhakticha.
सध्या या पिलूच्या नादामध्ये पागल झाली महाराज पोरं, कारण सध्या तरुणाईला चारच व्यसन निग्रासले. पहिलं व्यसन प्रेमाचं व्यसन आहे, दुसरं व्यसन अंमली पदार्थ दारूचं व्यसन आहे, तिसरं व्यसन राजकारणाचं व्यसन आहे आणि चौथं व्यसन म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे. सध्या लव नावाचा रोग झाला आमच्या पोरांना. आता 1.5 महिन्यावर परीक्षा आली, पण पोरांच्या डोक्यात खटकी वेगळीच आहे. एवढ्या दिवस नुसती चॅटिंग चालली बो, ह्या 1.5 महिन्यात सेटिंग झाली तर बरं, नाही तर वर्ष व्हायलंय. 5 रुपयाची बापाच्याच पगारातल्या पैशा अंगठी घ्यायची आणि ती मिनीला द्यायची, पण कलर गेला का चव घालून घ्यायची. हे धंदे आता बंद करा. जर खरंच मर्दानगी गाजवायची असेल ना, पहिली 5-50 हजाराची नोकरी पहा आणि मग मुलीला 1 तोळा करा. ही खरी मर्दानगी आहे, ही खरी मर्दानगी. काय प्रेम करता बरं आपण एवढे हुशार आहे, आपल्याला वाटतंय बो आपलं पोरग जातंय हडकोच्या कॉलेजला, ते कॉलेजला कायच जातंय, त्या कॉलेजच्या गेटवर जाऊन तिला म्हणताय किती दिवस झाले मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबूनच याच्या का पाहिलं, चेहरा तुला खास नाही, अंगावर तुझ्या मास नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्यापर्यंत काय तुझी आस नाही. तरी आपलं येडं म्हणतं नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मग तिचं ठरलेलं वाक्य राहतं, मी माझ्या आई वडिलांच्या शब्दाबाहेर. हा म्हणतो कोई बात नहीं, इस जन्म में ना सही अगले जन्म में तेरा बन जाऊंगा, मगर शादी तो तुझसे ही करूंगा. एक पावभाजी, कॉफी शॉपला एक कॉफी आणि एक कॅडबरी. भुलली पोर, एका कॉफीत पोर भुलती. पाहता काय माझ्या खड्डा तुम्हाला आहे. आणि ह्याच 1.5 महिन्यामध्ये तुमच्या पोरांचे मोबाईल हरवतात. आपल्याला वाटतं बा संध्याकाळी 11 वाजता चादर घेऊन झोपलाय, मी आपला पप्या झोपलाय, एकदा चादर बाजूला घेऊन बघा तो आतून SMS करतोय, काय करतेस पिलू. कारण हे जनावर हुशार राहतं महाराज. ती त्याला जुन्या काळातला नोकिया 1100 दाखवती, नाही तर आता तो जिओ. मी काय तुला SMS करू शकत नाही, माझ्या का व्हॉट्सअपचा मोबाईल नाही. आले आपलं जनावर घरी, पप्पा मोबाईल हरवला. बाप म्हणला आता नको भाऊ, दिवाळीला मोकार खर्च झालाय, आता नको. ही म्हणली घेऊन टाका, घेतला. मग इतका हुशार राहतो आपला पप्या. आपला पप्या जुना मोबाईल तिला देतो आणि नवीन मोबाईल याच्या जवळ ठेवतो. पण देण्या अगोदर एक प्रोसेस आहे महाराज. पहिल्यांदा त्या मोबाईल मधलं फेसबुक डिलीट करावं लागतं, मग मेसेंजर डिलीट करावं लागतं, मग व्हॉट्सअप डिलीट केलं जातं, त्यानंतर गुगलची आणि युट्यूबची हिस्ट्री डिलीट केली जाते, मग तो सज्जन मोबाईल तिच्याकडे दिला जातो. आणि एकदा का संध्याकाळी 9 वाजले, बसले हरिपाठा, काय करतेस पिलू?
कशेस पिलू, बरी ना पिलू? महाराज आपलं कीर्तन पटलं नाही परत आपल्याला बोलू नका, मी परत तारीख मिळावं म्हणून तुमच्या का आलोच नाही. पण इथून घरी गेल्याबरोबर बसलेल्या सगळ्या पालकांनी एकच काम करायचं महाराज. पहिल्यांदा पप्प्याकडून गुड्डी का मोबाईल मागायचा, गुड्डी मोबाईल दे, पप्या मोबाईल दे. तो तर निमागार पडेल बुवा. आपला बाप आपल्या बरोबर असं आयुष्यात कधी वागला नाही, आज झालंच काय बुवा? महाराज विनोद समजू नका, पण इथून गेल्याबरोबर बरं तुम्ही लय हुशार झाले महाराज, तुम्ही सोपे नाहीत ना. तुम्ही आमच्या पाया पडताना आई बापाला लाथा घालता, एवढे सोपे तुम्ही, तुम्ही सोपे नाहीत महाराज. तुम्ही असं समजू नका. आता मला सांगा, आपल्या गावचं सांगत नाही बरं, पण आपल्या गावात 17 वर्ष सप्ताह चालतो. कोणत्याही गावात सप्त्याच्या मिटिंगला जा, 3 मिटिंग होतात. पहिली मिटिंग आहे कीर्तनकार कोण कोण बोलवायचे. दुसरी मिटिंग कीर्तनकाराला फोन केलता पण तो 15,000 म्हणला. मग त्या मिटिंगमध्ये एक माणूस हुशार राहतो सगळ्यात, तो सांगतो काळजी करू नका, आपल्या गावातल्या महाराजांना फोन करायला सांगा. मग महाराजांना फोन केला, न ठरवताच महाराज येतील. आणि मग दुसऱ्या वेळेस आपल्या गावातले महाराज फोन करतात आणि तिसऱ्या वेळेस न ठरवता महाराज गावात, उदाहरण देतोय बरं फक्त, महाराज गावात येतात. आता एक कीर्तन झाल्यानंतर कीर्तन चांगलं होऊ द्या, नाही तुम्हाला नाही पटू द्या, पण चर्चा 3 दिवस आहे का नाही? चर्चा 3 दिवस आहे का नाही? आता मला बसलेल्या सगळ्या महिला वर्गाने पुरुष वर्गाने एकच उत्तर द्यावं. इथं बसलेल्या प्रत्येक आईनं प्रत्येक बापानं आपल्या पोरांना 15-15 हजाराचे मोबाईल घेतलेत. किती पालक असे बोटवर करा बरं, दर रविवारी पप्याचा गुड्डीचा मोबाईल चेक करता. कीर्तनकाराच्या एका कीर्तनावर 4 दिवस तुमच्याकडे चर्चा आहे, पण आपल्या पोटचा गोळा आपलं कार्ट आहे, पण त्याचा मोबाईल चेक करायला आपल्याकडे वेळ नाही महाराज. विनोद समजू नका, 13 आणि 14 वर्षाच्या पोरांच्या हातात तुमच्या मोबाईल आहेत, पण किती पालक असे मोबाईल चेक करतात. याच वयामध्ये मुलांमध्ये शारीरिक आणि मानसिक बदल होतात, ते त्यांच्या शरीरात परावर्तित होतात आणि पोरांच्या मनात जे काही चाललंय आज आमची पोरं मोबाईलवरती पाहतायत. आपलं कीर्तन पटलं नाही परत बोलू नका. इथून घरी गेल्या गेल्याबरोबर पहिले एक काम करायचं, पप्या मोबाईल दे. आणि मोबाईल हातात घेतल्यानंतर ज्यांना असं वाटतं बुवा आपली प्रॉपर्टी महाराजाच्या नावावर करू, त्यांनी आता 2 मिनिटं लक्ष देऊ नका. पण ज्यांना असं वाटतं आपलं प्रॉपर्टी पोराच्या नावावर करायची, त्यांनी पहिले इकडे लक्ष द्या महाराज. त्याच्या मोबाईलमध्ये एक लाल ऑप्शन आहे युट्यूब नावाचं. काय तुमचं ठरलंय का माझ्याच नाव प्रॉपर्टी करायची? काय ऑप्शन आहे? युट्यूब. त्या युट्यूबला जर क्लिक केलं ना महाराज, खाली 4 ऑप्शन येतात. पहिला होम, त्याच्या बाजूला सबस्क्राईब, त्याच्या बाजूला लायब्ररी. त्या लायब्ररीला जर तुम्ही क्लिक केलं ना, इथं नाव येतं हिस्ट्री. काय? हिस्ट्री. आणि त्या हिस्ट्रीला जर तुम्ही क्लिक केलं, पप्यानं गुड्डीनं कोणतेही व्हिडिओ पाहून डिलीट करू द्या, पण महिनाभर कोणकोणते व्हिडिओ चालल्याचा सातबारा लाईनीत येतो. ते दोन्ही डोळ्याने चेक करायचं आणि मन ठरवायचं आपला पप्यान गुड्डी सातबारा नाव करायच्या पात्रतेचे आहेत का. विठ्ठल.
बरं काय प्रेम आहे महाराज, काय प्रेम आहे. आता हे तुळशीचं लग्न झाल्यापासून ऊत आलाय ऊत. रोज कोणत्याही गावात जावं महाराज, लोकांना एकच सांगतात, अवघड झालंय, पोरही थांबाय तयार नाही, पुरी थांबाय तयार नाही. सध्या लव्ह मॅरेजचा दणका उठलाय महाराज, दणका. बरं लव्ह मॅरेज करू नये असे आपले वाईट विचार पण नाही महाराज, पण दर्जा असावा ना काहीतरी. सोसायटीमध्ये भंगारवाला आला तर तिकडूनच आवाज टाकला भंगारवाला, त्याचं कॅरेज मोकळं होतं, ती भंगार होती, गेली बसून. बिल्डिंगचं काम दिलं, डिझाईन तयार झालं, इटा खाली झाल्या, तीनच इटाचं थर टाकलं. पाहता काय माया का चौथ्या थराला घरातली चीट घेऊन गेला. बरं पुरी आता एवढ्या हुशार झालेत महाराज, बाप शिकला असला तर बरं आहे, नाही तर डोकं काय लावतील भरोसा नाही. आता एका पोरीने पाहिलं मी, ती म्हणली पप्पा माझं असं असं आहे, मी काय दुसरी लग्न करू शकत नाही. बाप म्हणला ठीक आहे बुवा, तुझं असं असं आहे मान्य आहे, पण पोरगा करतो काय? ती हुशार होती, ती म्हणली पप्पा तुम्ही नेव्ही मर्चंट ऐकलंय का? तो म्हणला मग चांगली नोकरी आहे. मग तसाच त्यांचा लई मोठा बिझनेस आहे मर्चंटचा. काय करतो मुलगा? स्क्रॅप मर्चंटचा बिझनेस आहे. बाप म्हणला हे नेव्ही मर्चंट ऐकले भो, पण स्क्रॅप मर्चंट सुद्धा असं काहीतरी मोठा असं भो. 5 लाख रुपये खर्च केला आणि पोरीचं लग्न केलं. 1.5 महिना गेला, सोसायटीच्या बाहेर बसला होता आणि तिकडून आवाज आला भंगारवाले. बाप म्हणला आवाज तर जावाय सारखाच येतोय भाऊ, पण जावाई तर आपण स्क्रॅप मर्चंट वाल्याला दिलाय. त्याने बाहेर डुकून पाहिलं, जावाई चाललाय भंगारची सायकल घेऊन. त्याने मधी जाऊन धरलं त्याला, जावाई बापू फसवलं. तो म्हणला फसवलं नाही, स्क्रॅप मर्चंट म्हणजे भंगारवाला. लय अवघड झालंय महाराज. बरं याला कुठंतरी पालक सुद्धा जबाबदार आहेत हे मात्र खेदानं म्हणावं लागेल, कारण तुम्ही सोपे नाही राहिले महाराज. मुलगा टोलनाक्यावर चहाची टपरी चालवतो, तुम्हाला मान्य नाही. पोरगा वेल्डर आहे, स्वतःच्या हातानं कष्टानं पैसे कमवतो, तुम्हाला मान्य नाही. पोरगा स्वतःची टपरी टाकून धंदा करतोय, तुम्हाला मान्य नाही. तुमचंही अवघड झालंय. तुम्हाला आता जावई लागतो कसा, त्याचा 1 BHK नाही तर 2 BHK पाहिजे, सासू सासरे गावाला पाहिजे, त्या गड्ड्यासोबत फक्त आपली गुड्डीच पाहिजे. तुम्ही सोपे नाहीत ना, तुम्ही सोपे नाहीत महाराज. पण इथं बसलेला कुणीही विचार करावा, ज्यांनी ज्यांनी पार्टी पाहून आपल्या पोरी दिल्यात ना, आज तुमची पोरगी बंगल्यात राहते, पण कधीही भेटायला जा तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मुलाचं कर्तृत्व पाहून पोरी दिल्यात ना, तुम्ही कधीही भेटायला जा, आज ती झोप्यावर समाधान आहे, समाधान आहे. एक गोष्ट काळजात करून घ्या, आज जेवढी मोठी पार्टी तेवढी सरळ राहिली नाहीत कार्टी. अहो लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाही हो, लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाही. अहो पोरीचं लग्न बापानं करोडो खर्च करून जरी केलं आणि बापाची संपत्ती पाहून केलं ना, आम्हाला पोरग चांगलं काम करणार असेल चालत नाही, त्यांचा बंगला बंगला बंगला, 4 एकर इकली तवा बांधला, दारासमोर फोर व्हीलर आहे, 5 लाखाच्या गाडीवर 8 लाख रुपये मॉर्गेज. लय अवघड आहे महाराज. बरं तुम्ही आता पार्टी पाहून पोरी देता, पण कितीही करोडो रुपये खर्च करा, पण बापाची संपत्ती पाहून जर पोरगी दिली आणि बापाच्या पैशावर पोरग उन्मत्त निघालं, तुमच्या मुलीला असं कधीच वाटत नाही माझ्या वडिलांनी मला डोलीत बसून पाठवलं. तिला वाटतं माझ्या वडिलांनी मला तिरडीवर झोपवलं. लग्न भातुकलीचा खेळ नाही माय बाप, सबंध आयुष्याचा मेळ आहे. हात जोडून एक विनंती करतो, आपली मुलगी देताना कधीच मुलाच्या बापाचे 1 BHK 2 BHK 10-10 एकरचे बांध पाहू नका. मुलाचं कर्तृत्व पहा. तुमची मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहिल्याशिवाय राहणार नाही, स्वर्गाच्या नंदनवनात राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जेवढ्या माझ्या या ठिकाणी उपवर बहिणी बसलेल्या आहेत त्यांनी इथून पुढे एकच गोष्ट काळजात बिंबून घ्यावी, तुम्ही लव्ह मॅरेज करू नये अशा वाईट विचाराचा मी नाही महाराज, अगदी स्पष्ट बोलणारा माणूस आहे मी. कारण तुमच्या समोर जर सांगितलं ना लव्ह मॅरेज करू नये, वाईट असतं, तुम्ही 2 वेळा टाळ्या वाजवणार आणि हा हा करणार. फक्त महाराज इथून उठला गाडीत बसला, जातानाच SMS चालू होतो, कीर्तन आता संपलं पिल्लू. पानं चोळायची कामं मला जमत नाही. पण मुलगा कसाही पहा, पण मुलगा पाहताना 11 गोष्टी पहिल्यांदा पहा. मुलगा कसाही पहा, पण मुलगा पाहताना पहिल्यांदा 11 ते 12 गोष्टी पहा, त्याशिवाय लग्नाला हा म्हणू नका. पहिली गोष्ट, त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, तो तुमचं मन जिंकणारा असावा. दुसरी गोष्ट, पत्रिकेचा विचार नंतर करा, पहिली त्याची HIV ची टेस्ट करा. तिसरी गोष्ट, त्याचा रंग सावळा असेल तरी चालेल, तो मनानं मात्र गोरा असावा. चौथी गोष्ट, त्याच्या डोक्यावरचे केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून पडून तो लाल करून मारणारा नसावा. पाचवी गोष्ट, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण पोलीस डिपार्टमेंट मधची त्याच्या नावावर एकही केस नसावी. सहावी गोष्ट, तो लेझिम खेळण्यात तरबेज असावा, पण संध्याकाळी 12च्या पुढे घरी मात्र लेझिम खेळत येणारा नसावा. सातवी गोष्ट, तो खऱ्या अर्थानं रोज चटणी भाकर खायला घालणारा असावा, पण कर्ज काढून पंचपक्वान्न घालणारा मात्र नसावा. आठवी गोष्ट, तो शिवरायांसारखा लढवय्या असावा, अशोक कामटेंसारखा लढवय्या असावा, पांचट रोगानं दगावणारा नसावा. नववी गोष्ट, तो अण्णाभाऊ साठेंसारखा पोवाडा गाणारा असावा, पण घरात बसून आचाट विचाट शिव्या देणारा नसावा. दहावी गोष्ट, तो खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा सर्वसामान्य परिस्थितीतून स्वतःला घडून ज्ञानी घडलेला असावा, पण आपल्याच बापाच्या पैशावर उन्मत्त झालेला मात्र नसावा. 11वी गोष्ट, तो शंभूराजांसारखा वाघाला फाडणारा असावा, पण दारूच्या बाटल्या चौकात फोडणारा मात्र नसावा. आणि 12वी सगळ्यात महत्वाची गोष्ट, तो भक्त पुंडलिकाप्रमाणे आपल्या मात्या पित्याची सेवा करणारा असावा आणि दोन भावांमध्ये प्रेम करणारा असावा. माझ्या बहिणीनं एवढे 12 गुण फक्त लग्न करताना जर तुम्ही मुलात पाहिले ना, आयुष्याच्या शेवटपर्यंत आपल्या माहेरी कधी दुःखित अंतःकरणाला येणार नाही, दुःखित अंतःकरणाला येणार नाही.
एवढ्या गोष्टी आमच्या अंतकरणामध्ये रुजायला हव्यात महाराज, कारण आज काळ इतका वेगानं बदलतोय. आम्हालाही तुमच्या समोर वाईट बोलायची हौस नाही महाराज. आम्ही वाईट बोलून तुमच्या बरोबर वाईट होतो, आम्हाला एवढं बोलायची हौस नाही. पण आज काळ इतका भयंकर बदलतोय. जर आज या 5 वर्षात बदल झाला नाही ना, आज आमची कीर्तनं तुम्हाला कदाचित चुकीची वाटतील, आज आमची कीर्तनं कदाचित तुम्हाला वेगळी वाटतील, पण 5 वर्षानंतर तुम्हाला आज आम्ही जे बोलतोय ना याची प्रचिती पटल्याशिवाय राहणार नाही महाराज, प्रचिती पटल्याशिवाय राहणार नाही. आजची अवस्था काय झाली विचार केलाय आम्ही कधीतरी? या अंतकरणापर्यंत आम्ही पोचायला हवं आणि त्याच्या मुळापर्यंत जाऊन त्याचं मर्म शोधायला हवं. आज आमच्या जीवन जर आम्ही घडवलं नाही, येणारी परिस्थिती इतकी भयंकर असणार आहे. अहो, ज्या मुलीला बापाच्या घरी दुधाचा चहा मिळाला नाही ती पोरगी सुद्धा आता म्हणते नवरा हवा करोडपती, नवरा हवा करोडपती. पण जाऊ द्या महाराज, मला एकच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुम्हाला जावई सुद्धा कसा लागतो? नोकरीवाला. आता माझी थोडी बोलताना पंचायत होणार आहे, कारण सगळेच नोकरीवाले बसले. पण एक मात्र विचार करा, तुम्हाला नवरा नोकरीवाला हवा, मग मुलाला 50,000 रुपये पगार आहे पण त्याला सातबाराच नाही, तुम्ही पोरगी द्याल का? खोटं बोलू नका, तुम्ही मुलगी द्याल का? त्याला 50,000 पगार असू द्या, पण 10 गुंठे का होईना सातबारा असल्याशिवाय आम्ही पोर देत. मग तुम्हाला नोकरीवालाच जावई लागतो आणि नोकरीवालाच नवरा लागतो, मग सातबारा कशाला लागतो? सातबारा कशाला लागतो? कारण तुम्हालाही माहिती आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे, जर उद्या नोकरी गेली कमीत कमी ती काळी आई त्याला उपाशी मारणार नाही. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर ती काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणारं माझं शेतकऱ्याचं पोरग तुमची पोरगी उपाशी मारेल का? आणि माझ्या बहिणींनो, प्रत्येक गोष्टीत पैसा लागतो, मी तुमच्या बरोबर आहे. नवरा नक्कीच करोडपती पहा, नवरा नक्कीच करोडपती पहा, कारण पैशाशिवाय काहीच चालत नाही. पण नवरा करोडपती पाहताना कधीच तो पैशानं करोडपती पाहू नका, तो ज्ञानानं करोडपती पहा. एक दिवस अब्जाधीश झाल्याशिवाय राहणार नाही, अब्जाधीश झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पैशाच्या बळावर ज्ञान कधीही मिळवता येत नाही, पण ज्ञानाच्या बळावर पैसा मात्र नक्की मिळवता येतो. हे कधी विसरू नका, हे कधी विसरू नका. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, आता विषय निघालाय तर पूर्ण करूनच जातो महाराज, नाही तर तुम्हाला जर हा विनोद कुणाला वाटला तर बसलेल्या कुणीही मला फक्त बोटवर करा. तुमच्या घरात 4 वर्षापर्यंतची मुलं आहेत आणि जी मुलं मोबाईल न घेता जेवण करतात किंवा दूध पितात, आपल्या घरातली 4 वर्षापर्यंतची छोटी मुलं मोबाईल न देता दूध पितात किंवा जेवण करतात. आहे कुणी? आहे कुणी? आपलं पोरग म्हणताय पप्पा मम्मी मोबाईल नको, आपलं दूध दूध नको, मोबाईल दे. आणि आता सगळ्यांनी सध्या तुम्ही नवीन आवाज उठवलाय, पोरं हायटेक झाली, पोरं हायटेक झाली, पोरं हायटेक झाली, झालीत ना आपले नातू हायटेक झालीत ना. आता 4 वर्षाच्या पोराला मोबाईल कळतो, हायटेक झाला आपला छोटू. पण मला महिला वर्ग एकच उत्तर द्या, तुम्ही सगळे शिकलेले आहेत. आपलं 4 वर्षाचं पोरग जर एवढं हायटेक आहे, त्याला 4 वर्षाच्या मुलाला, 3 वर्षाच्या मुलाला, 6 महिन्याच्या पोराला मोबाईल कळतो, मग जर तो एवढा हुशार असेल त्याला स्वतःची शिशु का कळत नाही? शिशु का कळत नाही?
मन मंदिरा गजर भक्तीचा.